नारी नारायणी, नारी तू सबला, तुझ्या तेजाने उजळे सृष्टी, नमितो आम्ही तुझला.
तू नारायणी, नारी तू सबला, तुझ्या तेजाने उजळे सृष्टी, नमितो तुझला.
सर्वप्रथम शारदीय नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवस प्रकट होणाऱ्या आदिशक्तीचे रूपे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आदिशक्ती देवीचे प्रकट होणारे शैलपुत्री रूप. वंदे वच्छित लाभाय चंद्रार्धकृतशेखराम वृषारूढाम शूलाधराम शैलपुत्री यशस्विनम. अर्थात मस्तकावर अर्धचंद्र धारण करणाऱ्या वृषभरूढ त्रिशूलधारी वैभवशाली अशा शैलपुत्री देवीला इच्छित मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी मी वंदन करतो. शैलपुत्री म्हणजे पर्वतराज हिमालयाची कन्या असल्यामुळे तिला शैलपुत्री असे संबोधले जाणे. सर्व देवतांच्या अहंकाराचे हरण करणाऱ्या शैलपुत्रीला हेमावती असेही म्हटले जाते. भक्तांचे मनोवांछित पूर्ण करणारी, चंद्रालंकार धारण करणारी, वृषभारूढ त्रिशूळधारी आणि यश प्राप्त करून देणाऱ्या शैलपुत्री देवीच्या चरणी कोटी कोटी वंदन. शैल म्हणजे पर्वत. दक्षाने केलेल्या यागाच्या वेळी दक्षपुत्री देवी सतीचे आदिशक्ती हे रूप प्रकट करून तिचा अवतार संपवते. त्यानंतर आदिशक्ती पर्वतराज हिमालयाची पुत्री म्हणून जन्माला येते. तिचे हे रूप शैलपुत्री या नावाने पूजले जाते. या रूपात देवी वृषभावर आरूढ आहे. तिच्या एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. शैलपुत्री पार्वतीला हेमावती असेही म्हणतात. एकदा देवतांनाही अहंकार झाला होता. त्यावेळी देवी शैलपुत्रीने त्यांचे गर्वहरण करून त्यांचा अहंकार नाहीसा केला होता. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी प्रकट होणारे आदिशक्तीचे रूप ब्रह्मचारिणी. शिवपती म्हणून लाभावा यासाठी देवी सतीने केलेले अतिशय कठीण तपश्चर्या. ब्रह्मचारिणी हे देवी सतीचे अविवाहित रूप आहे. ब्रह्मचारिणी या नावामधील ब्रह्म म्हणजे शुद्ध आत्मतत्व आणि ब्रह्मचारिणी म्हणजे आत्मतत्वाच्या उपासनेत सतत रत असलेली. पार्वतीने शिवपती म्हणून लाभावा यासाठी महर्षी नारद यांच्या सांगण्यावरून सहस्र वर्ष कठीण तपश्चर्या केली. शेवटी काही सहस्र वर्ष ती केवळ बिल्वपानाच्या आहारावर राहिली आणि शेवटी बिल्वपाने खायची सोडून दिले. तेव्हा तिला अपर्णा असे नाव पडले. पर्ण म्हणजे पान आणि अपर्णा म्हणजे व्रतपालन करताना जिने पानाच्या सेवनाचाही त्याग केला ती ब्रह्मचारिणी. देवीचे स्वरूप ज्योतिर्मय आणि भव्य आहे. देवीच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन ब्रह्मदेवाने आकाशवाणीच्या माध्यमातून सांगितले, देवी आजपर्यंत तुझ्यासारखी एकनिष्ठेने कुणीही साधना केली नाही. तुला साक्षात शिवशंकर पतिरूपात लाभणार आहे.
देवीने जगासमोर ईश्वर प्राप्तीसाठी अखंड साधना करून अविरत साधनेचा अत्युत्तम आदर्श ठेवला आहे. नवरात्रीमध्ये तिसऱ्या दिवशी प्रकट होणारे आदिशक्तीचे रूप चंद्रघंटा हे आहे. देवी चंद्रघंटा हे पार्वतीचे विवाहित रूप आहे. देवी पार्वतीचा शिवाशी विवाह झाल्यावर तिने तिच्या मस्तकावर घंटा रूपात अलंकार म्हणून चंद्र धारण केला आहे. देवीचे चंद्रघंटा हे रूप सदैव शस्त्रसज्ज असते. ती दशभुजा असून तिची कांती सुवर्णमय आहे. चंद्रघंटा देवीकडे असलेल्या घंटेतून बाहेर पडणाऱ्या चंडध्वनीला दानव सदैव घाबरतात. देवी चंद्रघंटा भक्तांच्या जीवनातील दुःख दूर करण्यासाठी नेहमी तत्पर असते. देवी तिच्या भक्तांच्या जीवनातील भूत, प्रेत आणि पिशाच बाधा दूर करते. आदिशक्तीचे नवरात्रीतील चौथ्या दिवशी प्रकट होणारे कुष्मांडा रूप. कुष्म म्हणजे स्मित हास्य, कुष्मांडा म्हणजे केवळ आपल्या स्मित हास्यातून ब्रह्मांडाची उत्पत्ती करणारी. जेव्हा सृष्टीचे अस्तित्व नव्हते आणि सर्वत्र अंधकार होता, त्यावेळी देवीने कुष्मांडा रूपात केवळ हास्याने ब्रह्मांडाची उत्पत्ती केली. कुष्मांडा हे आदिशक्तीचे आदिस्वरूप आहे. सूर्यमंडलाच्या आत जी शक्ती आहे तीच कुष्मांडा होय. आदिशक्तीचे नवरात्रीच्या पाचव्या दिवशी प्रकट होणारे स्कंदमाता रूप. बालरूपातील कार्तिकेयाला कडेवर घेतलेल्या आदिशक्ती ज्ञानदायिनी असल्यामुळे तिचे स्कंदमाता हे ज्ञानस्वरूप असणे. देवाचे सेनापती म्हणजे कार्तिकेय. कार्तिकेयचे एक नाव स्कंद आहे. स्कंदमाता म्हणजे कार्तिकेयची माता या अर्थाने देवीचे एक नाव स्कंदमाता असे आहे. नवरात्रीच्या पंचमी तिथीला आदिशक्तीची स्कंदमाता या रूपात पूजा करण्यात येते. या रूपात देवीच्या कडेवर भगवान कार्तिकेय बालरूपात बसला आहे. चतुर्भुज असलेली स्कंदमाता सिंहावर आरूढ आहे. या रूपात देवी ज्ञानदायिनी आहे. या रूपात स्कंदमातेने बालरूपातील कार्तिकेयाला स्वरूपाचे ज्ञान दिले म्हणून ती ज्ञानस्वरूपिणी आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी प्रकट होणारे आदिशक्तीचे भय आणि शोक दूर करणाऱ्या कात्यायनी रूप. महर्षी कात्यायन यांनी आदिशक्तीने आपल्या घरी पुत्री रूपात जन्म घ्यावा यासाठी घोर तपश्चर्या केली. तेव्हा देवीने योग्य वेळ येताच मी जन्म घेईन असे आशीर्वचन दिले. महर्षी कत यांचे पुत्र कात्य ऋषी आणि कात्य ऋषी यांचे पुत्र महर्षी कात्यायन. महर्षी कात्यायन यांचे देवीने त्यांच्या घरी पुत्रीच्या रूपात जन्म घ्यावा अशी इच्छा होती. यासाठी त्यांनी आदिशक्तीची कठोर तपश्चर्या केली. महर्षीच्या तपश्चर्येवर प्रसन्न झाल्याने आदिशक्तीने योग्य वेळ आल्यावर तुमच्या घरी पुत्रीच्या रूपात जन्म घेईन असे त्यांना सांगितले.
महिषासुराचा त्रास वाढल्यावर ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या संयुक्त ऊर्जेने कात्यायनी ऋषीच्या आश्रमात देवीची उत्पत्ती झाली. कालांतराने महिषासुराचा त्रास वाढल्याने त्या शक्तीने अश्विन कृष्ण प पक्ष चतुर्थीला कात्यायन ऋषीकडे जन्म घेतला. देवीने कात्यायन ऋषीकडे जन्म घेतल्याने तिला कात्यायनी असे नाव पडले. दुर्गा, भवानी, चामुंडा ही सर्व कात्यायनी देवीचीच रूपे आहेत. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी प्रकट होणारे आदिशक्तीचे रूप कालरात्री रूप म्हणजे शुभंकरी. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा करण्यात येते. कालरात्री देवीचा रंग काळा आहे. या देवीच्या उच्छवासातून अग्नीच्या ज्वाळा निघतात. देवीला ब्रह्मांडासारखे गोल आकारातील त्रिनेत्र आहेत. तिचे वाहन गंधर्व आहे. कालरात्री देवीचे स्वरूप भयंकर आहे, मात्र ती नेहमी शुभ फल देणारी आहे. त्यामुळेच कालरात्री देवीला शुभंकरी असे नाव दिले आहे. देवी कालरात्री म्हणजे आदिशक्तीचे विनाशकारी रूप आहे. देवीचे हे रूप पाहून सर्व दानव, भूत, प्रेत आदी घाबरतात. कालरात्री देवीची उपासना केल्याने ग्रहपीडा, अग्निभय, जलभय, जंतुभय आणि शत्रुभय दूर होतात. कालरात्री देवी शुभंकरी असल्याने ती पापनाशिनी आणि पुण्यप्रदायिनी आहे. काली, कालिका कालरात्रीच रूपे आहेत. नवरात्रीच्या आठव्या दिवशी प्रकट होणारे आदिशक्ती देवीचे रूप महागौरी रूप. शिव पती म्हणून लाभावा यासाठी देवीने केलेल्या कठोर तपामुळे तिचे शरीर काळे पडले. शिवाने प्रसन्न होऊन तिला पवित्र गंगाजलाने स्नान घातले, तेव्हा देवीचे गौर रूप दिसणे म्हणून तिला महागौरी म्हटले जाते. नवरात्रीमध्ये अष्टमी तिथीला आदिशक्तीची महागौरी या रूपात पूजा केली जाते. या रूपात देवीला आठ वर्षाची मुलगी मानली आहे. देवीने परिधान केलेल्या वस्त्राचा रंग पांढरा आहे. देवीला चार भुजा असून देवीचे वाहन वृषभ आहे. देवीने लहान वयातच शिवाला पती मानले होते. शिव पती म्हणून लाभावा यासाठी देवीने तिच्या पार्वती रूपात कठोर तपश्चर्या केली. त्यामुळे देवी शरीर काळे पडले. देवीच्या तपश्चर्येने शिव प्रसन्न झाले. त्यांनी गंगेच्या पवित्र जलाने देवीचे शरीर धुतले. त्यामुळे देवीचे शरीर स्वच्छ पांढरे झाले. संस्कृत भाषेत स्वच्छ पांढऱ्या रंगाला गौरवर्ण असे म्हणतात. यामुळे देवीला महागौरी असे नाव पडले. आदिशक्ती तिच्या महागौरी रूपात भक्तांचे ताप, पाप आणि संचित धुवून काढते असे शास्त्रात म्हटले आहे. थोडक्यात महागौरीच्या उपासनेने भक्त पवित्र बनतो आणि त्याची अंतर्बाह्य शुद्धी होते. महागौरीचे वैशिष्ट्य म्हणजे देवी मनुष्याला सतकडे जाण्याची प्रेरणा देते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी प्रकट होणारे आदिशक्तीचे रूप सिद्धिदात्री रूप.
अष्टम महासिद्धी प्राप्त असलेली आणि भक्तांच्या लौकिक आणि परलौकिक इच्छा पूर्ण करणारी देवी म्हणजे सिद्धिदात्री. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. मार्कंडेय पुराणानुसार अनिमा, महिमा, लघिमा, गरिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व आणि वशित्व या आठ सिद्धी आहेत. या सिद्धी प्रदान करणारी ती सिद्धिदात्री. देवी पुराणानुसार देवी सिद्धिदात्रीच्या कृपेने शिवाने या आठ सिद्धी प्राप्त केल्या आणि तिच्याच कृपेने शिवाचे अर्धे शरीर देवीचे झाले. त्यामुळे शिवाला अर्धनारीश्वर असे नाव पडले. देवी कमळावर बसलेली असून ती चतुर्भुज आहे. श्री सिद्धिदात्री देवी भक्ताच्या लौकिक पारलौकिक दोन्ही इच्छा पूर्ण करते. सर्व भक्त ईश्वरा प्राप्तीची इच्छा करतील असे नाही. ज्याला सिद्धी प्राप्तीची इच्छा आहे त्याला सिद्धिदात्री देवी सिद्धी प्रदान करते आणि ज्याला अष्टसिद्धीचा स्वामी असणारा ईश्वर पाहिजे आहे त्याला ती ईश्वराची प्राप्ती करून देते, म्हणजे ती मोक्षदायिनी आहे. अशा मोक्षदायिनी सिद्धिदात्री देवीच्या चरणी कोटिशः नमन.
शारदीय नवरात्रीच्या मंगल पर्वावर माता आदिशक्ती तुम्हाला सुख, समृद्धी, सौख्य, ऐश्वर प्रदान करो. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत हीच प्रार्थना.